अशा पद्धतीने आपण शिर्डी येथे पोहोचलेलो आहोत. हा बघा, एक इतका स्वच्छ परिसर शिर्डीचा, जिथे की एक हजार रूमचा ब्लॉक आहे. आणि आपल्याला आपण ऑनलाईन बुकिंग केल्यामुळे काय आहे की सर्वात महत्त्वाचा फायदा नाही ते सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की आपल्याला आल्या आल्या रूम भेटली. त्यामुळे एवढा असं प्रशस्त बिल्डिंग आणि खरंच खूप एवढी चांगली नाही ना.
खरंय सर, तुमचं जेवायला छान होतं रात्री, व्यवस्थापन छान होती.
हा, तर ही अतिशय उत्तम अशी इथं सुविधा आहे आणि या लागलीच एक दोन किलोमीटर आपल्याला वॉटर पार्कला जायचं आहे आणि खूप छान असा wet and joy water park आहे.
हो, थोड्याच वेळात एन्जॉय करायचं आपल्याला दिवसभर आज.
खूप आता आपण शार्प तिथं नऊला जाणार आहेत आणि सहाला बाहेर निघणार आहेत.
हो, पण आपल्या पोटाचं काहीतरी पाहावं लागेल ना, सकाळचं जेवण, सकाळची सोय.
तर आपण पूर्ण काही आनंद आहे आहे दुपारी पण सोय आहे. आज मी दाखवतो, मी त्या मॅनेजरला बोललेलो आहे, तर आपण जे ऍडव्हान्स बुकिंग केलेली आहे त्यामध्ये हे सर्व आलेलं आहे.
हा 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 हा.
ठीक आहे, नाही सर्व आपला थकवा पूर्ण तिथं जाईल.
रात्री थकले सर्व, परवाच झालाय.
ठीक आहे, तर आपण मॅ- तिथे गेल्यानंतर मॅनेजरला भेटूया, तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली जाईल.
हा हा,
ओके, चला मग आपण जाऊयात, बघूयात पुढची जर्नी.
ओके ओके. आपण जाऊया वेट एन्जॉयला, एन्जॉय एन्जॉय करूया वेट एन्जॉयला, खूप एन्जॉय करू.
ओके, आता हे- तर आपण बघितलंय अशा पद्धतीने आपण शिर्डीत आलेलो आहे. हे जो प्रिमाइस आहे इकडे दाखवा, हे हे जे प्रिमाइस आहे बघा, पार्किंगसाठी खूप छान अशी सुविधा इथं उपलब्ध आहे आणि खूप छान असा परिसर आहे. या ठिकाणी बघा तुम्ही बघसाल तर चांगल्या प्रकारे रोपांची इथं लागवड केलेली आहे आणि अस- अतिशय प्र- प्रसन्नदायी वातावरणामध्ये आपण इथं आलेलो आहे. आपल्याला थकवा म्हणजे काय ते जाणवलाच नाहीये, बरोबर आहे. आणि वॉटर पार्कमध्ये इथूनही जास्त मजा येईल.
आला आहे करायचं
ते छान पद्धतीने आपण इथून इथून आपण जाऊयात वॉटर पार्कला.
वेट एन्जॉय वॉटर पार्कला ते एन्जॉय करू.
ठीक आहे, ओके, ठीक आहे.
चला.
हो.